मुख्यमंत्र्याची माझी लाडकी बहीण योजना आहे हे अजितदादांच्याच वाक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे हे तर फेलच आहे. ॲप ॲप्लिकेशन शंभर टक्के बोगस आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये लोकांना प्रचंड त्रास होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे ॲप्लिकेशन चोवीस तास चालू नसतं. पंधराशे रुपये सरकार देते, उपकार करत नाही. पक्षाच्या लोकांना जे काही मतदार नोंदणी करायची आहे किंवा लोकांचे जे फोन नंबर किंवा डाटा मिळवायचा आहे, ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना त्याच्यासाठी आहे. म्हणजे माझी लाडकी बहीण पंधराशे रुपये मिळवण्यासाठी तिला जर प्रचंड त्रास होणार असेल, घरात बसून मतदार नोंदणी किंवा लोकांचा डेटा गोळा करायचा, फोन नंबर वगैरे मिळवायचे आणि नंतर आमच्या पक्षाला मतदान करा, आमच्या पक्षाला मतदान करा म्हणून फोन मेसेज पाठवायचे, हा साधा सरळ धंदा आहे. अजितदादा असं म्हणतात, जर तुम्हाला पंधराशे रुपये पाहिजे असतील तर मग परत सरकारला निवडून दिलं पाहिजे. मित्रांनो, सर्वांना नमस्कार आणि खास करून महाराष्ट्रातील तमाम मुख्यमंत्र्यांच्या बहिणीला सुद्धा नमस्कार. खरं तर महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांच्या बहिणींना अर्थात महाराष्ट्रातील माता भगिनींना सरकारच्या वतीनं पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि मिळणार असल्यामुळं जो काही आनंद आहे महिलांच्या मनामध्ये तो खरं तर द्विगुणित करणार आहे. लोकांना भूलतापांना कसं पाडायचं, लोकांना वेड्यात कसं काढायचं आणि लोकांना खरं तर आपल्याशी कसं जोडून ठेवायचं हे राज्यकर्त्याकडून लक्षात येतं. आता मुख्यमंत्री महोदयांनी माझी लाडकी बहीण योजना काढली आणि ऑनलाईन या ॲपच्या माध्यमातून ती योजना तुम्हाला घरात बसून पण फॉर्म भरता येईल. म्हणजे बारा तेरा कोटी जनतेच्या त्या ठिकाणी मनामध्ये आपलं स्थान दृढ करण्यासाठी सरकारने जे काही प्रयत्न करायचे, आजपर्यंत सरकार किती अपयशी राहिलं याचं उदाहरण महाराष्ट्रासमोरच आहे. पण सरकार कसं यशस्वी राहिलं किंवा राहिलं पाहिजे याचं सुद्धा उदाहरण महाराष्ट्राच्या मनामध्ये आहेच. आता याच ॲपच्या माध्यमातून प्रत्येक महिला भगिनी त्या माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते. पण हे ॲप सुरू आहे का? जर मी आता लॉग इन करण्याचा प्रयत्न केला, बरेच लोक आपल्याकडे येतात, सामाजिक कार्यकर्ते असतो आपण, आणि मग या सगळ्या गोष्टीतून खरं महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. हे ॲप आपल्या समोर ओपन करतोय, अक्षरशः मूर्खात काढायचा हा सगळा कार्यक्रम आहे. ॲपच ओपन होत नाही हे मी दाखवतोय. आता मी बोलत राहील, अजून काही वेळाने याच्यात किती गडबड आहे हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण त्या अगोदरच महाराष्ट्राचे बघा एरर आलं, म्हणजे महिलांना जास्तीत जास्त त्रास द्यायचा. आता घरातल्या कर्त्या महिलेलाच पंधराशे रुपये मिळणार आहेत, मग नवरा परेशान, मुलं असतील तर मुलं परेशान, मुली असतील तर मुली परेशान, अविवाहित असेल तर भाऊ परेशान किंवा स्व एखादी बहीण परेशान. ह्या सगळ्यांना वेठीस धरलं जातं. वेगळे वेगळे कागदपत्राचं त्या ठिकाणी पहिल्यांदा बराच सरकारने जांगडगुत्ता केला होता, बऱ्याच लोकांनी विरोध केला, मग त्यांनी बरेच अजून काहीतरी त्याच्यामध्ये हे आले. पण हे जर ॲप बोगस असेल, म्हणजे माझी लाडकी बहीण पंधराशे रुपये मिळवण्यासाठी तिला जर प्रचंड त्रास होणार असेल, माझ्या लाडक्या बहिणीला जर त्या ठिकाणी त्रासाला सहन करावं म्हणजे सहन करावं लागत असेल, त्रास भोगावा लागत असेल, तर बहीण सुखात कशी काय राहणार? म्हणजे माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार सुद्धा म्हणाले, म्हणजे महिने महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीला आणि अर्थात महिलेला प्रचंड धक्का बसलेला आहे. आणि ज्यावेळेस मी बातमी पाहिली, अजितदादा असं म्हणतात, जर तुम्हाला पंधराशे रुपये पाहिजे असतील तर मग परत सरकारला निवडून दिलं पाहिजे. याचा अर्थ ही जी मुख्यमंत्र्याची माझी लाडकी बहीण योजना आहे, हे अजितदादांच्याच वाक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे हे तर फेलच आहे ॲप. ॲप्लिकेशन शंभर टक्के बोगस आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये लोकांना प्रचंड त्रास होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे ॲप्लिकेशन चोवीस तास चालू नसतं. म्हणजे सकाळी सुरू असलं तर अकरा वाजता बंद पडतं, बारा वाजता सुरू असलं की चार वाजता बंद पडतं, पाच सहा वाजता सुरू असलं की संध्याकाळी बंद असतं. मग मध्यरात्री लोकांनी जागत राहून फॉर्म भरायचे. हे ह्यांचे धंदे. आता त्याच्यात मी आत्ताच अजितदादांचा उल्लेख केला. अजितदादा काय म्हणतात, सरकार जर तुम्ही परत निवडून दिलं तर उद्या विधानसभेला. याचा अर्थ मी पहिल्या पण वेळेस सांगितलं होतं की सरकारची ही गेम आहे, महिला भगिनींना पंधराशे रुपयात खुश करायचं. अरे हा गणनायकांचा देश आहे किंवा या विश्वावर फक्त गणनायकांचंच राज्य होतं. आमच्या प्रत्येक महिला कर्तृत्ववान आहेत. म्हणजे कितीही आर्थिक संकट आलं तरी आजपर्यंत कुठल्याही महिलेने आत्महत्या केल्याची फारशी नोंद नाही. कौटुंबिक हिंसाचारामध्ये महिलांचे बळी जातात, ह्या दुर्दैवीच घटना आहेत. पण महिलेला तिचं कुटुंब कसं चालवायचं हे तिला परफेक्ट माहिती आहे. असं असताना खरं तर तिला आर्थिक बळ देण्याची गरज आहे किंवा तिला वेगळ्या वेगळ्या म्हणजे कर्जाच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून, स्वयंरोजगाराच्या माध्यमातून किंवा व्यवसायाच्या निमित्ताने वेगळ्या वेगळ्या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज पुरवठा केला. पंधराशे पेक्षा दीड लाख जर दिले तर ती दहा लाख करू शकते.
त्या कर्तृत्ववान व्यक्तीचं नाव स्त्री आहे आणि कमी पैशामध्ये सुद्धा कुटुंबाचा गाडा चालवणारी ती सुद्धा स्त्रीच आहे. मग पंधराशे रुपये सरकार देते, उपकार करत नाही. अजितदादा पवारांनी पंधराशे रुपयामध्ये निवडून द्या म्हणणं म्हणजे ही महिलांच्या त्या भावनांशी खेळण्याचा सगळा प्रकार आहे. आणि ह्यांना कशासाठी निवडून द्यायचं? तुमचं ऍप्लिकेशनच ओपन होत नाही, तुमचा म्हणजे लॉग इनच पुढे जात नाही किंवा अजून त्याच्यामध्ये अनेक अडचणी येतात. तुमच्या वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी आता स्टॉल लावलेले आहेत, तिथं फॉर्म घेणार, तिथं अजून काय त्या ठिकाणी करणार, लोकांकडून कागदपत्र घेणार. पक्षाच्या लोकांना जे काही मतदार नोंदणी करायची आहे किंवा लोकांचे जे फोन नंबर किंवा डाटा मिळवायचा आहे, ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना त्याच्यासाठी आहे. म्हणजे घरात बसून मतदार नोंदणी किंवा लोकांचा डेटा गोळा करायचा, फोन नंबर वगैरे मिळवायचे आणि नंतर आमच्या पक्षाला मतदान करा, आमच्या पक्षाला मतदान करा म्हणून फोन मेसेज पाठवायचे. हा साधा सरळ धंदा आहे. म्हणजे माझी लाडकी बहीण या योजनेचा हा सगळा पोलखोल म्हटलं तरी हरकत नाही. आता ज्या एजन्सीनं हे ऍप्लिकेशन बनवलेलं आहे, मला सरकार चांगलं काम करतंय वाईट काम करतंय याच्याबद्दल म्हणजे काहीच म्हणणं नाही. महिलांना ते पंधराशे रुपये देत आहेत, गोरगरीब सर्वसामान्य महिलांच्या चेहऱ्यावर आनंद असू शकतो, पण तो आनंद ह्या विजन नावाच्या कंपनीच्या ऍपने बनवलंय आणि तेच जर बोगस असेल तर मग या योजनेचं विजन सुद्धा काय असेल? ते फक्त सरकार असेपर्यंत असेल का सरकार नसेपर्यंत असेल? हा सुद्धा संशोधनाचा विषय. मित्रांनो, महिलांना बरीच कागदपत्र मागितली. म्हणजे मी म्हणजे आपल्याच समाज माध्यमाच्या माध्यमातून माझं Facebook पेज असेल, YouTube असेल किंवा Twitter असेल, Instagram असेल, याच्यावरून बराच आक्षेप घेतला. ती बरीच व्हिडिओ लोकांपर्यंत व्हायरल सुद्धा झाली. मी त्याच्यात एकच आवाहन केलं होतं, इतके जर कागदपत्र महिलांना विनाकारण त्रास देणारे असतील म्हणजे तिकडं महाई सेवा केंद्राचा रेट वाढला, उत्पन्नाच्या दाखल्यामुळं तलाट्याचा रेट वाढला, तलाट्याच्या दाखल्यामुळं आणि त्या ह्याच्यामुळं तहसीलदाराचा रेट वाढला, तहसीलदार आणि तलाठी कच्चून पैसे कमवायला लागले. अहो एका आठ दिवसामध्ये कोट्यवधी रुपये छापले ह्या लोकांनी आणि सरकारने मग नवव्या दिवशी त्याच्यामध्ये कागदपत्राची सवलत दिली. आता आज प्रत्येक घरातली महिला ही कुटुंब प्रमुख आहे, ती रेशन कार्डवर आली. रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, बँक डिटेल्स असतील किंवा तुमच्या शाळेचा जन्माचा दाखला असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा हमी पत्र, ही जी काही महत्त्वाची कागदपत्र आहेत तेवढीच लागतात. उत्पन्नाचा दाखला लागत नाही.
किंवा मॅरेज सर्टिफिकेट सुद्धा लागत नाही. याच्यावरून सुद्धा काही ठिकाणी अडवणूक होते. म्हणजे एका बाजूला तुम्ही ऑनलाईन करता, डिजिटल इंडिया म्हणता आणि सरकारने तयार केलेलंच ॲप्लिकेशन जर त्या ठिकाणी ऑपरेट नसेल. आता हा मोदींचा डिजिटल इंडिया आहे का? हा फडणवीस शिंदे पवारांचा डिजिटल इंडिया आहे का, जिथं सरकारचंच ॲप्लिकेशन चालत नाही, लोड येतो त्याच्यावर, लोड करंट लागतो हे ॲप्लिकेशनला, अर्थात हे पुढे जातच नाही. म्हणजे जसं अजित पवारांच्या मनामध्ये आहे, जर सरकारला ह्या निवडून दिलं, अजितदादांना मतदान केलं, एकनाथ शिंदे साहेबांना मतदान केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान केलं, अर्थात त्यांच्या पक्षाला, तरच पंधराशे रुपये चालू राहणार, अन्यथा नाही. मग तिकडे राहुल गांधींनी सांगितलंय महिन्याला साडेआठ हजार रुपये देणार, मग पंधराशे रुपये जास्त का साडेआठ हजार रुपये जास्त? मग ह्यांना नाही निवडून दिलं तर मग तिकडे साडेआठ हजार रुपये मिळतील. मग जर काँग्रेसचं सरकार आलं तर मग राहुल गांधी साडेआठ हजार रुपये अर्थात वर्षाला एक लाख रुपये देणार आहेत का? का लोकांना फक्त अट्रॅक्ट करायचं? तर कदाचित ते देत असतील किंवा देणार असतील तर मन म्हणून ह्यांनी मग पंधराशे रुपयाची योजना काढली. कुणाकडून मिळतील बोलाचाच भाता आणि बोलाची कढी. अजून पंधरा लाख रुपये आलेले नाहीत. घराघरात मुख्यमंत्री महोदय तुमच्या बहिणीचे जे काही मिस्टर आहेत, दाजी म्हणू फार तर दाजी पंधरा लाख रुपयाची वाट बघतायत, नाराज आहेत घराघरामध्ये. त्यांचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे, पण तो सोडवला जात नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? पण हरकत नाही, ॲप्लिकेशन चालत नाही, सरकारने याच्यात काहीतरी दुरुस्ती करावी, अन्यथा लोकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. आणि मनस्ताप सहन झालेली लोक पंधराशे रुपये घेऊन उद्या भविष्यात कुणासोबत असतील किंवा कुणाला मतदान करतील हा संशोधनाचा विषय आहे. धन्यवाद. बाकी जर कुणाला ॲप्लिकेशन त्रास देत असेल तर जास्तीत जास्त कमेंट करून सांगा, आणि त्रास देत नसेल आणि फॉर्म भरले जात असतील तरीही मला सांगा की ॲप्लिकेशन सुरू आहे. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना मनस्तापाला सहन करावं लागतं, हे वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्यांना जय महाराष्ट्र.